नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता, आताच आपण शेडवर आलेलो आहोत आणि आता आपण आपल्या कोंबड्या पूर्ण सोडणार आहेत. तुम्हाला माहितीच असेल, आपल्या कोंबड्या प्युअर गावरान आहेत आणि आमचे जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहितीच असेल, Patil farm आहे आणि कस्टमरला सर्व्हिस प्रोव्हाइड पुरा A to Z पूर्ण खात्रीशीर गावरान कोंबडी आहे व कोंबडा आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पाटील पोल्ट्री या चॅनलवर. आज आपण कोंबडीसाठी एकदम खास माहिती आणलेली आहे. पावसाळ्यात हिरवी पालक टाकण्याचे काय फायदे होतात, अंड्यांसाठी तेलाचे डब्बे का महत्त्वाचे आहेत आणि लहान गोंडस पिल्लांची काळजी या सगळ्याबद्दल जाणून घ्या. तर चला, तुम्हाला आता मी सगळ्या संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेलाचे डब्बे आपण का लावले पाहिजेत? तर तुम्ही बघू शकता, आपण कोंबड्यांना अंडी घालण्यासाठी तेलाचे डबे लावतो व त्याच्यातच आपण मांडतोय. तर तुम्ही बघू शकता, असे सुंदर पद्धतीने तुम्ही देखील तेलाचे डबे लावू शकता. आपण याची संपूर्ण माहिती एक व्हिडिओ बनवलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर बघा, इथे आम्ही चुचुंदरी पकडलेली होती, खूप तंग करत होती आम्हाला, आम्ही त्याला पकडलेली आहे. तर चला, तुम्हाला पिल्लांची ग्रोथ दाखवतो आपल्या नॅचरल ब्रूडिंग आणि नॅचरल ब्रूडिंग कशी करायची ही देखील मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे A to Z details आहे. आता आपण याला स्टार्टर टाकलेले आहे फीड. ही टोटल 12 पिल्ले आहेत, यांची ग्रोथ तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम पिल्ली फुटल्याच्या नंतर 3 दिवस त्यांना गुळाचं पाणी द्या, नंतर अँटीबायोटिक द्या आणि नंतर 7व्या दिवशी तुम्ही लासोटा देऊ शकता आणि 14व्या दिवशी लासोटा बूस्टर देऊ शकता. चला, आता आपण इथे आलेलो आहेत, पालक टाकलेली होती आणि तुम्हाला आज मी सांगणार आहे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन, पावसाळ्यात हिरवी पालक टाकण्याचे काय काय फायदे होतात. पालक टाकण्याचे फायदे: पचन सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, अंडी देण्याची ताकद वाढते, पिसे चमकदार होतात आणि तेलांचे डब्याची अंडी सुरक्षित राहतात, ओलसरपणा टाळतो, उंदीर कीटक अंडी खराब करू शकत नाही तेलाच्या डब्यात. आणि कोंबडींची पिल्ल्यांची तुम्हाला मी पूर्ण लिंकच डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि तेलाच्या डब्याची व्हिडिओ, तो डब्बा कसा बनवायचा त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की व्हिडिओ बघा. तर तुम्ही आपल्या कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता आणि त्यांची चमक, पिसे चमकदार आहेत. आपण यांना पालक टाकतोच, वेस्टेज भाजीपाला असतो त्याच्यात पालक असते, मेथी असते, शेपू असते, असे खूप सारे मिक्स व्हेजिटेबल्स असतात, पण ते खराब झालेले असतात, त्यांना आपण आणून पूर्ण धुतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पालक देण्याचे मस्त फायदे आहेत आणि यांची मेन म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते पालक दिल्याने आणि त्यांची पिसे चमकदार होतात, पचन सुधारते, तर मंडळी, पावसाळ्यात पालक वापरा, कोंबडींसाठी एकदम फायद्याचे आहे. अंड्यांसाठी तेलाचे डबे लावायला विसरू नका आणि पिल्लांची काळजी घेतल्यास तुमचा कुक्कुटपालन व्यवसाय नक्कीच यशस्वी होईल. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.